Kolhapur आत राष्ट्रीय सणांच्या दिवशी वाटली जाणारी आणि खाल्ली जाणारी जिलेबीची परंपरा ही जगप्रसिद्ध आहे. पंधरा ऑगस्ट असू देत किंवा सव्वीस जानेवारी असू देत, अ, जिलेबीचे स्टॉल Kolhapur आतील प्रत्येक चौका चौकात बघायला मिळतात. अशाच प्रकारे अ, Kolhapur आतील मिरजकर तिकटी या ठिकाणी मी सध्या आलेलो आहे आणि Kolhapur आत पहिल्यांदाच सेंद्रिय गुळाची जिलेबी ही अ, करंबे बंधूंनी ही चालू केलेली आहे. आणि याच ठिकाणी बघू शकताय तुम्ही, प्रत्येक कोल्हापूरकर ही सेंद्रिय गुळाची जिलेबी खाण्यासाठी, चाखण्यासाठी तिची चव ही इथे गर्दी केलेली आहे. आणि हीच जिलेबी नेमकी कशी आहे, त्याचा कसा नेमका फायदा होऊ शकतो आणि काय नेमकी संकल्पना आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अ, याच सेंद्रिय गुळाच्या जिलेबीच्या संदर्भात या अ, स्टॉलचे असतील किंवा या जिलेबीचे संकल्पक आहेत ते आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. अ, सर नमस्ते, अ, आपलं नाव?
मी अशोक पाटील, मोहाळी, तालुका पन्हाळा, जिल्हा Kolhapur.
येस. तर ही नेमकी संकल्पना काय आहे सेंद्रिय गुळाची जिलेबीची?
सेंद्रिय गुळ म्हणजे अलीकडे भरडधान्य आणि सेंद्रिय गुळ म्हणजे नैसर्गिक शेती ही शेतकऱ्यांनी केली तरच या गोमातेची सेवा होणार आहे आणि ही माता राहणार आहे, माती माता राहणार आहे. जर आपण खतांचं, सल्फेट खतांचं, युरियांचा वापर केला तर या शेतीतून विषच जन्माला येणार आणि विष खाणार आपण आणि आपल्याला कॅन्सर होणार किंवा आपण अनेक प्रकारचे रोगराई येणार. या देशामध्ये जिलेबी खाण्याची परंपरा फार मोठी आहे. जिलेबीचं वैशिष्ट्य आहे की माणूस जर निराशात असेल, कंटाळा असेल, मायग्रेशन असेल, डोकं दुखत असेल आणि जिलेबीचा एक तुकडा खाला तर आपोआप तुमच्या मनामध्ये उत्साह येतो. आणि त्यामुळे इतिहास असा आहे की रामायणा काळामध्ये सुद्धा शशिकुली, शशिकुली म्हणजे जिलेबी, म्हणजे सुमारे जवळजवळ पन्नास हजार वर्षापूर्वी आपल्याकडे जिलेबीची परंपरा होती आणि ती गुळापासूनच बनवली होती जिलेबी. म्हणजे हे काय संशोधन नवीन नाही, पण नवीन त्याची मांडणी केलेली आहे. जेव्हा आपल्याकडे साखर कारखाने आले, साखरेचा शोध लागला, तेव्हापासून आपल्याकडे गुळभात जाऊन आपल्याकडे साखरपुडा आला आणि तेव्हापासून आपल्या घरामध्ये जी साखर घुसली आपली स्वयंपाक खोलीमध्ये, वेळ अन्नात घुसली आणि त्याचे जे घातक द्रव्य आहेत त्याचा कार्बन होतो. मात्र ह्या गुळाचं मध्ये कसल्या प्रकारचं सेंद्रिय शेतीमध्ये कसल्या प्रकारचं औषधाची फवारणी होत नाही, कोणत्या प्रकारचं खत वापरलं जात नाही, शेणखतापासून बनवलेला अतिशय प्युअर असा स्वच्छ निरभर अशा वातावरणात तयार केलेला गुळापासून ही सेंद्रिय जिलेबी, गुळाची जिलेबी करून Kolhapur चं आरोग्य हे चांगलं सुदृढ असायला पाहिजे यासाठी ही गुळाची जिलेबी केलेली आहे.
नक्कीच अ, सरांनी सांगितल्याप्रमाणे कोल्हापूरकरांचं जे आरोग्य आहे ते जपण्यासाठी अशा प्रकारे इथे जिलेबीचे स्टॉल आहे आणि बनवण्याची प्रक्रिया देखील तुम्ही बघू शकताय की अ, जी गुळाची काकवी बनवली जाते पूर्णपणे आणि त्यामध्ये ही तयार केलेली जिलेबी आहे ती अ, पूर्णपणे भिजवल्यानंतर त्याचा स्वाद आहे तो मस्त एकदम कोल्हापूरकरांना चाखायला मिळतोय. या अ, ही जी जिलेबी सध्या विकतायत त्यांच्याशीच आपण बातचीत करूयात, नेमकी काय त्यांच्या अ, मागे उद्देश काय होता ही जिलेबी आणण्यामागे.
जिलेबी आणण्यामागे आपला उद्देश होता की म्हणजे शुगरवाले पेशंट आहेत, नाहीतर जे ख- म्हणजे त्यांना पण मनसोक्त जिलेबी खाल्ली पाहिजे. आणि आपला जो गुळ आहे तो पूर्ण सेंद्रिय पद्धतीने बनलेला आहे. आणि आपण जवळ आपले पॅलेच्या आपल्या बावडात पॅलेस आहे ना, त्याच्या मागं आपली शेती आहे, तिथं आपण सगळा पूर्ण सेंद्रिय पद्धतीने ऊस निर्मिती करून त्याचा पूर्ण सेंद्रिय गुळ काढतो, म्हणजे बिना विदाऊट केमिकल टोटल. त्यामुळे जो माणूस म्हणजे शुगरवाला जो माणूस आहे तो पण ती जिलेबी म्हणजे मनसोक्त खाऊ शकतो. याचा हा उद्देश आहे आमचा. आणि याच्या पुढेही तशीच राहणार आहे चालू, म्हणजे सव्वीस जानेवारी ते ने- ते अशीच पुढे चालू राहणार. त्यामुळे माणसांनी प्रतिसाद द्यावा अशी इच्छा आहे.
अ, कशा पद्धतीने ही बनवली जाते? साधारण साखरेच्या जिलेबीपेक्षा कशी वेगळी ठरते?
साखरेच्या म्हणजे वेगळी म्हणजे पूर्ण हा गुळाचाच पूर्ण हा गुळाचाच पूर्ण पाक केला जातो टोटल. त्या गुळाच्या पाकातच ती जिलेबी पूर्ण बनली जाते, त्यामुळे त्यात कोणताही साखरेचा घटक येत नाही टोटल.
आणि किती रुपये दर आहे या जिलेबीचा?
एक किलो अं, दोनशे म्हणजे अडीचशे रुपये एक किलो, अं, पावशेर सत्तर रुपये आणि मतलब आणि शंभर रुपये घ्यायचे असेल चारशे ग्रॅम त्यांना आम्ही देतो.
तर अशा प्रकारे तुम्ही बघत आहात, Kolhapur आत पहिल्यांदाच हा अ, सेंद्रिय गुळाच्या जिलेबीचा प्रयोग अ, करंबे यांच्या या स्टॉलवरती झालेला बघायला मिळतोय. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी बघत राहा mahasatta Live. मी साईप्रसाद महेंद्रकर, Kolhapur.